नमस्कार मित्रांनो, welcome back to my another vlog. आज आपण एक महिन्यानंतर परत आपण व्लॉग बनवतोय आणि आज आपण चाललोय मुंबईला. ही आपली कार, आपलं सामान पण ठेवून झालं आहे आणि आपल्यासोबत आज येतो आहे प्रथमेश खांडेकर व्लॉग तिकडे आहे. काय याचा पण व्लॉग येणार आहे, तर बघू. आणि कशासाठी जातोय ते मी थोड्या वेळाने सांगेन, कारण ते एक टॉप सिगरेट आहे, टॉप सिगरेट. तर बघूया. घरापासून आपण आता दोनशे किलोमीटर आलो आहे आणि आपण एक तर आपण एक छोटासा ब्रेक घेतला आहे, भूक लागली आहे, तर खाऊया आणि बघूया काय ते आता पुढचं. बट तर आपले आता ऑर्डर आले आहे, आपण मागवलं आहे चिकन चिकन पॉपकॉर्न आणि आणि पिझ्झा.
लवण आहे, लवण. असे काय ते
खाऊन बघ ना.
हे चिपळूण आहे ना?
होय. तर आम्ही चार वाजता कासाड्यात निघालेलो आणि आत्ता वाजले सव्वा दहा आणि आपण आता पोचलो पनवेलला. एवढा फास्ट आम्ही कधी आलो नव्हतो, पण आज आम्ही आलो. तर आता आमचा जेवायचा प्लॅन आहे. ड्रायव्हर पण बुक केला आहे, प्रथमेश खांडेकर लॉग पण बुक केलं.
क्लीनर पण बुकेले आहेत.
<laughs> ड्रायव्हर आणि क्लीनर दोघं दोघांना भूक लागले आहे. आता एका हॉ चांगलं हॉटेल शोधणार आणि
मालकाने खूप आराम केलाय आज.
मालकाने आराम केला आहे, मच्छी मटण खाणार. तर बघूया.
मला दुसरी बघायला
तर आज आपला डे टू आहे मुंबईमधला. काल आपल्याला यायला रात्र खूप झाली, त्यामुळे काय जास्त पुढचा व्लॉग शूट नाही केला. तर आज आपण ज्या कामात मेन कामात आलो आहे तिकडे चाललो आहे. काय रे, तर
पंधरा मिनिटात पोहोचू. चिराग साहेब आमच्या तिकडे रेडी आहे.
तर चिराग तिकडे रेडी आहे आणि आपल्याला आणखी वीस मिनटं लागतील तिकडे पोचायला आणि तिकडे जाऊन दाखवतो आपण कशासाठी आलो आहे ते आज. तर फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनला पोचलो आहे. आपण आलो आहे आज K T M Duke घ्यायला आणि तो जो आपल्याला सेल करणार आहे तो येतोय, त्याची वाट वेट करतोय आपण. तर बघूया. तर आपला आता फायनल डॉक्युमेंट झालं आहे आणि ह्याच्याकडून आपण बाईक घेतली आहे. प्रथमेश आहे, बाईक तिकडे आहे. तर आपण इकडून बाईक घेऊया आणि निघूया.
घेऊ गाडी,
काय रे, इकडे चिराग बाय आपले आता पूर्ण बाईक घेऊन झाले आहे आणि आपला rider Prathamesh Khandekar vlogs bike घेतोय.
गाडी घेऊ काय? हॅलो हॅलो, दोन मिनिटात, दोन मिनिटात आलो.
काय रे, तर आपले सगळे डॉक्युमेंट साईन बिन घेऊन झालं आहे, त्याला पेमेंट पण करून झालं आहे. इकडे आहे चिराग करंगुटकर आणि ही आहे आपली नवीन बाईक. आणि आत आणि आता आपण घरी जायला निघतोय. आम-, आम्ही दोघं कारमध्ये आहे आणि प्रथमेश आता गाडी घेईल आणि जेवण बिवून झाल्यावरती मी गाडी घेणार आहे. तर बघूया, दाखवतो पुढच्या व्लॉगमध्ये काय काय होईल ते.
पेट्रोल पेट्रोल टाक, हा पैसे येतो.
कशाला नको.
काम झाले आता, तर निघूया. आपली कार चिराग. आता जेवायचं आहे आणि पटकन निघायचं आहे. तर ड्यूक आणल्यापासून आपल्याला लॉक करायला वेळ भेटला नव्हता आणि येताना मी काय चालवली नाही, कारण प्रथमेश आणि भूषणनी मला ती चालवायला दिली नाही. त्यामुळे पंधरा आता ड्यूक आणवलं पंधरा दिवस झाले आहेत आणि आपण एक एक ॲक्सेसरी आपले आलेले आहेत, त्याचं आपलं आता काम चालू आहे. तर ही आपली ड्यूक पहिल्यांदा आपण फर्स्ट अँड फर्स्ट ॲक्सेस लावली ही विंडशील्ड. आणि आता प्रथमेश कांडेकर लॉग्स आपले टेल टायडी लावून देत आहेत. आणि आपलं हे दोन झालं की आपल्याला लावायचे आहेत इथे नकल गार्ड, की आपली बाईक पूर्ण कंप्लीट रेडी होईल. तर बघूया आता. नको आहे लाईट आपल्याला,
फालतू आहे रे ते.
तुट तुटत नाही, येत नाही.
हम्म. आणि फिरत पण नाही.
थोडीशी गडबड झाली, आम्ही एक नट स्लिप केला.
म्हणजे ग्राइंडर पण नाही.
काय करूया आता,
तोडायचं सगळं काय.
तोडून टाक, ठेवू नको.
हे ब्रॅकेट नाही तुटलं पाहिजे, त्याला तोडता पण आता.
तर आपले टेल टायडीचं काम झालं आहे आणि आता आपण लावतो हँडगार्ड प्रोटेक्टर. इकडे आणखी एक मेकॅनिकल आहे,
S S
P T teacher, P T teacher.
fucking English teacher.
P T teacher. असे लोक आता लॉगमुळे म्हणून मला ते गा गाडी कट करायला लागतात. ह्याच्यासारखे
थांब थांब, बघ.
हे बरोबर आहे रे.
हा, हे बरोबर आहे ना.
बस बस.
विंडशील्डला आपण एक स्टिकर पण लावला,
हा,
ये हमको छपरी बोलते बोलते खुद ही छपरी बन गया है. गँग ठटान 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 ठटान.
ठेट्याव ठेट्याव गँग म्हणजे काय?
लागलं ना दोन्ही पण. नवीन मिस्त्री नकल गार्ड लावतोय,
अक्कल लावतो. ये गिरा तो गाड़ी को कुछ नहीं होना चाहिए, इसलिए.
इंडिकेटर मोडशील.
बरोबर आहे, धरून ठेव.
फिरतं ते माझ्या हातान रे. आता आपलं काम जरा अर्धवट राहिलं आहे, कारण त्याची इंडिकेटर आहे त्यांना मारायला आपल्याला टे टेप हवे, टेप, आणि त्याची नंबर प्लेट लागणार आहे, तिच्यासाठी आपल्याला ते बोल्ट हवे, ते आपल्याला नाही आहेत.
कॉन्डम नहीं है.
तर ते आपण आता आणायला जाऊया आणि मग पुढचं काम आपलं कंटिन्यू करूया.
आवाज कसला येतो रे? ट्यूब लेके नया छपरी अभी काम करता हुआ. ये पहले मुझे छपरी छपरी बोलता था अभी, लेकिन खुद ही छपरी हो गया है. है ना रे?
हां, टाईट कसं होत नाही प्रथमेश?
<laughs> रहने दीजिए, बाद में देखता हूँ. देखो कितना पसीना टपक रहा है भाई का, देख सकते हो.
हे दाखव, हे दाखव. हा व्हिडिओ खराब करू नको.
रिपीट म्हणतात त्याला.
हम्म.
आपल्याला आता ह्या टेल टायरीची काढून नवीन टेल टायरी लावायचं आहे. निघालं ना,
स्क्रूड्रायव्हर घे.
आता सुरू आहे त्याला. आपण आता टी एफ टीला स्क्रीन गार्ड लावतोय. जरा गडबड झाली वाटतं. डायरेक्ट काढ नव्हतं वर करून तू. ओके काढ बघू.
ए नाही भेटलं मला.
ओ
हे हे बबल आहेत ना, हे जाणार नंतर. गरम झाले.
स्क्रीन गार्ड लावून झालं आहे आपलं.
ए झालं, जा आता घरी. ए गाडी तुमच्या.
तर फायनली आपले जे सगळे ॲक्सेसरी आले होते ते लावून झाले आहेत. तर आपण ड्यूक आणला असताना टायर नवीन टाकला, ही टेल टायडी लावली,
हे पण घेऊन जा रे.
टी एफ टीला स्क्रीन गार्ड लावलं, फॅन गार्ड लावले आणि विंडशील्ड लावली. तर आजचा आपला व्लॉग हा ड्यूकचा एवढा होता. तर आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.